नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तूर बाजारभावासंबंधी एक महत्त्वाची अशी अपडेट आहे मित्रांनो. राज्यातील बहुतांश बाजार समित्यांमधील तुरीच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणावर दरवाढ बघायला मिळालेली आहे. सर्वसाधारण तूर बाजारभाव सात हजार ते सात हजार पाचशे तर उच्चांकी बाजारभाव आठ हजार ते आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्या राज्यात तुरीला बाजारभाव मिळाल्याने एकंदरीत सर्व तुरीच्या बाजारभावामध्ये दरवाढ बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात सध्या तुरीचे काय बाजारभाव आहे याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो उत्तर महाराष्ट्रामधून जळगाव दोनशे सव्वीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होते आठ हजार दोनशे पन्नास तर जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे तीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुसद जिल्हा यवतमाळ, तीनशे सत्तर क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सात हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार पाचशे तर जास्तीत जास्त दर सात हजार सातशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो पैठण जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, लाल तुरीची या ठिकाणी सत्तर क्विंटलपर्यंत आवक होती आणि दरवाढ देखील बघायला मिळाली असून जास्तीत जास्त दर सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार दोनशे तर कमीत कमी तूर बाजारभाव सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वडवणी, तूर लाल आवक आलेली होती या ठिकाणी वीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे दोन रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार चारशे तीस तर जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे अकरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली, तूर गज्जर आवक आलेली होती तीनशे क्विंटल तुरीची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर होते आठ हजार दोनशे पंच्याहत्तर तर जास्तीत जास्त दर होते आठ हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो जालना, तूर काळी शेहेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर होते आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर होते आठ हजार दोनशे तर जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे दोन रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर, तूर लाल अठ्ठ्याण्णव क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव होते सात हजार ऐंशी तर जास्तीत जास्त दर निघाले आहे सात हजार चारशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो अकोला, तूर लाल बावीसशे अठरा क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती आणि या ठिकाणी देखील दरवाढमध्ये झालेली असून जवळपास आठ हजार चारशे नव्वद रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्या अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीला बाजारभाव निघालेले असून कमीत कमी दर होते आठ हजार रुपये तर सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना, एकवीसशे सहा क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर होते आठ हजार दोनशे पन्नास तर जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आली होती लाल तुरीची एक हजार चारशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार तीनशे चाळीस, तर जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपये. जवळपास आठ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्या अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तुरीला बाजारभाव निघालेले आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो धुळे. आवक आलेली होती लाल तुरीची त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे तीस रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार सहाशे ऐंशी, तर जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती नागपूर सातशे क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर होते आठ हजार अकरा, तर जास्तीत जास्त दर आठ हजार पंधरा रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो हिंगणघाट, जिल्हा वर्धा. तूर लाल पाचशे ब्याण्णव क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर होते आठ हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती वाशिम तूर लाल बाराशे साठ क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे आठ हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमळनेर तूर लाल आठशे क्विंटलची जबरदस्त आवक या ठिकाणी होती मित्रांनो आणि बाजारभावामध्ये स्थिरता या ठिकाणी बघायला मिळाली असून जास्तीत जास्त दर होते सात हजार पाचशे रुपयापर्यंत. सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार दोनशे, तर कमीत कमी दर सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. तूर लाल चारशे क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर होते सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार दोनशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती रावेर तूर लाल कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणी सहा हजार चारशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार नऊशे एक्कावन्न, तर जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर औराद शहाजानी अठ्ठेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते आठ हजार चाळीस, तर जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे ऐंशी रुपये. त्यानंतर तुळजापूर बाजार समिती तूर लाल अडुसष्ट क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार सहाशे, तर जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे. त्यानंतर सिंधी सेलू दोनशे चौसष्ट क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते सात हजार सहाशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे सात हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो जालना तूर पांढरी जबरदस्त दहा हजार बावीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे आठ हजार पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर आठ हजार शंभर रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी नऊशे क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार दोनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे साठ, तर जास्तीत जास्त दर सात हजार सातशे सोळा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती भोकरदन तूर पांढरी कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे. त्यानंतर शेवगाव एकशे बावन्न क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे सात हजार एकशे चाळीस, तर जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती शेवगाव बोधेगाव तूर पांढरी आवक आलेली होती बावन्न क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार एकशे नव्वद, तर जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी तूर पांढरी साठ क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर सात हजार पाचशे साठ रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार पन्नास, तर जास्तीत जास्त दर आठ हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती परांडा तूर पांढरी चौदा क्विंटल आवक, कमीत कमी दर सात एकशे पन्नास, सर्वसाधारण दर सात तीनशे पन्नास तर जास्तीत जास्त दर सात चारशे. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो तुळजापूर तूर पांढरी पासष्ट क्विंटल पांढऱ्या तूरची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटलपर्यंत या ठिकाणी बाजारभाव निघाले असून तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. राज्यातील तूर बाजारभावाचा जर विचार केला तर बहुतांश बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणावर दरवाढ हळूहळू बघायला मिळाली आहे. त्याचबरोबर आठ हजार ते आठशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्या राज्यात तुरीला मिळणारा हा बाजारभाव आणखी पुढे या बाजारभावामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून व्यक्त होत असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.